ती अजूनही आहे. ती अजूनही कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आहे. तिचं नाव माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आजही तसंच आहे. रोज स्टेटस अपडेट होतं आणि मी बघतो. तीही माझं स्टेटस बघते, पण बोलत नाही. एक काळ असा होता की मी हक्काने तिच्याशी बोलायचो. माझं सर्व काही मनातलं मी तिला सांगायचो. तेव्हा वाटलं नव्हतं ती इतकी दूर निघून जाईल. आता तिच्या ऑनलाईन येण्यानेही त्रास होतो. मन अस्वस्थ होतं. ती फक्त हसते. मी दिसलो की ती हसते, पण त्या हसण्यात काहीतरी दडलेलं असतं. शरम, अपराधी भाव की जुन्या आठवणी, का काहीच नाही? हे सर्व प्रश्न माझ्यासाठी प्रश्न बनूनच राहिले. ती म्हणाली होती, आपण चांगले मित्र बनूया. पण माझ्यासाठी तेवढं पुरेसं नव्हतं. मी मागे हटलो आणि आता तिचं हास्यही अस्वस्थ करतं. आता तिच्यासाठी मी एक ओळखीचा चेहरा आहे आणि माझ्यासाठी ती अजूनही तीच आहे.